सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिवसेना ठाकरे गटाचे nashik जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या नावाची पोलिसांनी तडीपाराची नोटीस काढली आहे. मात्र बडगुजर यांनी नोटीस घेण्यास नकार देत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेत कायदेशीर सल्ला घेणार असल्याचं स्पष्ट केलंय.
आज ओके ना, आज नोटीस पाठवण्यात आलेली आहे, कुठलं नोटीस आहे आणि काय एकूण सगळं प्रकरण आहे?
तडीपारीची नोटीस आपल्याला खरं तर बजावण्यात आलेली आहे. आपण कार्यालयात गेलात, काय नेमकी चर्चा झाली, काय आपलं म्हणणं आपण मांडलं?
तडीपार हे गुन्हेगाराला केलं जातं. हे जिल्हाबंदीची नोटीस मला मिळालेली आहे. मी लोकप्रतिनिधी आहे, जनतेचा सेवक आहे, जनतेचे सेवा करणारा प्रतिनिधी आहे. नागरिकांना जो त्रास देतो, त्रास होतो, त्या गुन्हेगाराला तडीपार केलं जातं. परंतु हे राजकीय हेतूने प्रेरित होऊन ही कारवाई केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, कालच या शहरामध्ये मुख्यमंत्री महोदय येऊन गेले आणि त्यांच्या सभेमध्ये कोणी कोणी काय काय स्टेटमेंट केलं त्याचंही द्योतक आहे. आणि ज्या केसेस गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये माझ्यावर एकही केस नाही, ते एक बेकायदेशीर कृत्याची केस आहे. मी केलं ते बेकायदेशीर कृत्य आणि हेमंत गोडसेने केलं ते कायदेशीर आहे का? ते सुद्धा बेकायदेशीर कृत्य होतं ना. त्याच्यावर मात्र गुन्हे दाखल झाले नाहीत, त्याचे सी डी आर रिपोर्ट काढले गेले नाहीत, त्यांचे मोबाईल ट्रॅकला लावले गेले नाहीत, तर त्यांच्यावरती पण कारवाई झाली पाहिजे. आणि असे राजकीय लोकप्रतिनिधी काम करत असताना अनेकांवरती nashik शहरामध्ये गुन्हे दाखल आहेत, त्यांच्यावरती अशी कारवाई होत नाही, फक्त आमच्यावरती कारवाई होते, सूडभावनेने कारवाई होते, याचा आम्ही निषेध करतो.
काय म्हटलंय आपल्या
ते कन्व्हेन्शन मला लागलेलं होतं तीनशे त्रेपन्न च्या केसमध्ये. हेमंत गोडसेचंच पाप आहे ते. त्या निवडणुकीमध्ये दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये एस सी पी राजपूत आणि माझी त्यावेळेस थोडा इलेक्शन काळामध्ये वाद झाले होते आणि त्याच्यावरती अंबड पोलीस स्टेशनला त्यांनी दहा दिवसानंतर गुन्हे दाखल केले होते. लोकसभेचा म्हणजे प्रचाराचाच मुद्दा होता तो, त्याच्यावरती मी हायकोर्टात अपील दाखल केलेलं आहे आणि अपील दाखल केलेलं असताना अशी नोटीस पोलीस प्रशासनाला काढता येत नाही, त्यांच्या ते लक्षात नाही आलं तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये वकिलामार्फत त्यांना उत्तर दिलं जाईल नोटीस.
नेमकं नेमकं
आता आपण नोटीस
कालच्या दिवशी दादा भुसे यांनी
नेमकं नोटीसीमध्ये काय म्हटलं
घेतलेली आहे का आणि आपली काय
भाषणामध्ये असं म्हणून मुख्यमंत्र्यांचं त्यांच्याकडे लक्ष गेलं नाही असं कालच्या दिवशी दादा भुसे म्हणाले आणि त्यानंतर
उत्तर दिलं आता? नेमकं नोटीसीत काय म्हटलंय, आपण काय उत्तर दिलं?
आता आपण
ती कारवाई होते.
ती नोटीस आता आपण
तेच म्हटलं, कालच्या सभेचंच द्योतक आहे. कालच्या सभेमध्ये त्यांनी जी मांडणी केली त्याचं इम्प्लिमेंट होताना दिसतंय ना तुम्हाला.
नाही, काय म्हटलंय नोटीसीत, आपण काय उत्तर दिलं आता?
नाही, उत्तर देण्याचा अजून वेळ मागितली मी आता त्यांना एक दहा दिवसाची वेळ मागितली. ते आता किती दिवस देतात बघू, त्यानंतर ठरवू.
आता आपण नोटीस घेतली आहे का नाही अजून?
या संदर्भात उद्धव साहेबांचा काही फोन आला होता का तुम्हाला?
नोटीस घेतली ना, नोटीस घेतली, त्याच्यामध्ये दहा दिवसाची मुदत मागितलेली आहे. आता ते काय मुदत देतात त्याच्यानंतर भूमिका ठरवू वकिलामार्फत.
उद्धव साहेबांचा फोन आला होता का तुम्हाला
हो, उद्धव साहेब तर काळजी करतात ना, nashik लोकसभेची जागा ही जिंकायची आम्हाला आणि ते जिंकतोय. उद्धव साहेबांचा फोन आला होता की राजकीय सूड भावनेने, द्वेष भावनेने ही त हद्दपारी केलेली आहे, नोटीस बजावलेली आहे जिल्हाबंदीची, जेणेकरून वीस तारखेचं इलेक्शन झाल्यानंतर यांनी nashik शहरामध्ये यावं, इलेक्शनच्या मुवमेंटमध्ये सक्रिय होऊ नये, अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी करण्याचा प्रयत्न केला.
या संदर्भात काय?
पण तसं घडणार नाही. निश्चितपणाने यामध्ये राजाभाऊ वाजेंचा विजय होईल. उलट माझ्यावर कारवाई केल्यामुळे एक लाखाचं मताधिक्य वाढेल, कारण माझे मतदार शून्य आहेत.
दोन हजार चौदा साली झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या दिवशी सुधाकर बडगुजर यांचे वाद झाले होते. याच वादाच्या प्रकरणातून सुधाकर बडगुजर यांना वीस एप्रिल रोजी पहिली नोटीस पाठवण्यात आली होती. त्यावेळी सुधाकर बडगुजर यांनी तीस दिवसांची मुदत मागितल्यानंतर पोलिसांनी मतदानाचे कारण देत त्यांना आठ मे रोजी पुन्हा तडीपार करण्यासंदर्भात नोटीस पाठवली आहे. त्यामुळे ठाकरे गटाला आणखी एक मोठा धक्का बसलाय.
सुधाकर बडगुजर यांना तडीपारच्या संदर्भात नोटीस देण्यात आलेली आहे. त्याबाबत त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यात आलेलं आहे. बी पी ॲक्ट सत्तावन्न अनुषंगाने ही कारवाई करण्यात आलेली आहे. सुधाकर बडगुजर यांच्यावरती दोन हजार चौदामध्ये इलेक्शन रिलेटेड गुन्हा या ठिकाणी दाखल होता आणि त्या गुन्ह्याला कन्व्हिक्शन लागलं होतं. त्यामुळे कोणत्याही आरोपीला जर कन्व्हिक्शन लागलं तर आम्ही सत्तावन्नची प्रोसिडिंग या ठिकाणी सुरू करतो. तर ती प्रोसिडिंग आम्ही सुरू केलेली आहे. त्या अनुषंगाने त्यांना आज बोलवण्यात आलं होतं आणि त्यांनी त्यांचं म्हणणं मांडून घेण्या म्हणणं मांडण्यासाठी मुदत या ठिकाणी मागून घेतलेली आहे.
त्यांनी म्हणणं काय मांडलं मॅडम?
पहिलीच पहिली नोटीस.
त्यांनी म्हणणं म्हणणं मांडत असताना त्यांनी काय तुमच्याकडे खुलासा केला आहे या प्रकरणात?
हां, त्या प्रकरणात त्यांनी म्हणणं मांडत असताना सांगितलं की हायकोर्टामध्ये अपील केलेलं आहे आणि त्या संदर्भातले त्या सर्व कागदपत्र माझ्यापुढे सादर करणार आहेत.
किती दिवसाची मुदत दिली त्यांना?
त्यांना आठ दिवसांची मुदत या ठिकाणी दिलेली आहे.
ते विषय असा आला मॅडम, काल त्यांचं नाव काढलं गेलं मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये आणि आज नोटीस दिली, अशी देखील चर्चा झाली.
ओके, ठीक.
चल ठीक.
त्याबरोबरच सलीम कुत्ता प्रकरणामुळे देखील सुधाकर बडगुजर अडचणीत आलेत. सलीम कुत्ता हा दाऊद इब्राहिमचा जवळचा सहकारी होता. त्यांच्याशी बडगुजरांचे संबंध आहे असा त्यांच्यावर आरोप होता. सलीम कुत्ता यांच्या nashik येथील फार्म हाऊसवर त्याने लग्न केल्याचाही आरोप आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाच्या चौकशीसाठी एस I T स्थापन केलेली होती. मात्र nashikमधील ठाकरे गटाचे नेते दाऊदच्या टोळीतील सदस्यासोबत पार्टी करताना आणि डान्स करताना आढळून आले.
ज्याचा व्हिडिओ आणि फोटो भाजपचे आमदार नितेश राणे यांनी विधानसभेत दाखवले होते. हा मुद्दा दादाजी भुसे, आशिष शेलार यांनीही उपस्थित केला होता. त्यामुळे दोन हजार चौदाच्या निवडणुकीतील घडलेला वाद आणि सलीम कुत्ताबरोबरचे जवळचे संबंध यामुळे बडगुजर आणखीनच अडचणीत आल्याचं पाहायला मिळतंय. आता ऐन निवडणुकीच्या काळात सुधाकर बडगुजरांविरोधात नोटीस काढल्यामुळे आता nashikचं राजकारण कोणतं वळण घेतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसेसह अश्विनी पुरी, nashik.